नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीच्या इतिहास विषयातील इतिहासाची साधने या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. यातील पहिला प्रश्न आहे, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे शोधून लिहा. या तक्त्यात आलेली इतिहासाची साधने शोधूयात. ती आहेत दंतकथा, चित्रे, ताम्रपट, शिलालेख, लोकगीते, कथा, पोवाडे, बखरी, आज्ञापत्रे. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे लिहिते व्हा. यातील पहिला प्रश्न आहे, स्मारकांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो? उत्तर, स्मारकांमध्ये समाधी, कबर, वीरगळ यांचा समावेश होतो. दुसरा प्रश्न आहे, तवारीख म्हणजे काय? उत्तर, तवारीख म्हणजे घटनाक्रम. तिसरा प्रश्न आहे, इतिहास लेखनात लेखकांचे कोणते पैलू महत्त्वाचे असतात? इतिहास लेखनात लेखकाचा निपक्षपातीपणा आणि तटस्थता हे पैलू महत्त्वाचे असतात. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, गटातील वेगळा शब्द शोधून लिहा. यातील पहिला गट आहे भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने आणि मौखिक साधने. यातील वेगळा शब्द आहे अलिखित साधने. बाकी तीन शब्द हे इतिहासाच्या साधनांचे प्रकार आहेत, परंतु अलिखित साधने हा त्या प्रकारांपैकी नाही. दुसरा गट आहे स्मारके, नाणी, लेणी आणि कथा. यातील वेगळा शब्द आहे कथा. स्मारके, नाणी, लेणी ही इतिहासाच्या अभ्यासाची भौतिक साधने आहेत, तर कथा हे मौखिक साधन आहे. तिसरा गट आहे भूर्जपत्रे, मंदिरे, ग्रंथ, चित्रे. यातील वेगळा शब्द आहे मंदिरे, कारण भूर्जपत्रे, ग्रंथ, चित्रे ही लिखित साधने आहेत, तर मंदिरे हे भौतिक साधन आहे. शेवटचा गट आहे ओव्या, तवारिखा, कहाण्या आणि मिथके. यातील वेगळा शब्द आहे तवारिखा, कारण ओव्या, कहाण्या, मिथके ही मौखिक साधने आहेत, तर तवारिखा हे लिखित साधनांमध्ये मोडते. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे संकल्पना स्पष्ट करा. यातील पहिली संकल्पना आहे भौतिक साधने. उत्तर, किल्ले, स्मारके, इमारती, लेणी, शिलालेख, नाणी, ताम्रपट यांसारख्या वस्तू आणि वास्तूंचा इतिहासाच्या भौतिक साधनांमध्ये समावेश होतो. विविध राज्यकर्त्यांनी सोने, चांदी, तांबे या धातूंचा उपयोग करून तयार केलेली नाणी इतिहासाचे साधने म्हणून महत्त्वाची आहेत. भौतिक साधनांमुळे आपल्याला त्या कालखंडातील वास्तुकला, धातुकला, समाजजीवन, लिपी यांविषयी माहिती मिळते.
दुसरी संकल्पना आहे लिखित साधने. उत्तर, भूर्जपत्रे, पोथ्या, ग्रंथ, फरमाने, चरित्रे, चित्रे यांच्यावरून आपल्याला मध्ययुगातील महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनांची माहिती मिळते. तसेच खाण्यापिण्याचे पदार्थ, लोकजीवन, वेशभूषा, आचारविचार, सण समारंभ यांचीही माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. परकीय प्रवाशांनी लिहिलेली प्रवास वर्णने, राज्यकर्त्यांची चरित्रे व पत्रव्यवहार, तवारिखा म्हणजे घटनाक्रम, महाराष्ट्रातील बखरी ही सुद्धा लिखित साधनांची उदाहरणे आहेत. तिसरी संकल्पना आहे मौखिक साधने. उत्तर, लोकपरंपरेत पिढ्यानपिढ्या संक्रमित होत राहिलेल्या जात्यावरील ओव्या, लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दंतकथा, मिथके यातून आपल्याला लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. अशा प्रकारच्या साधनांना इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. स्वाध्यायातील पाचवा प्रश्न आहे, ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तुमचे मत सांगा. उत्तर, इतिहासाच्या अभ्यासातून जुन्या काळातील जास्तीत जास्त खरी माहिती आपल्यासमोर येणे गरजेचे असते. त्यासाठी ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते. स्वाध्यायातील सहावा प्रश्न आहे, तुमचे मत लिहा. यातील पहिलं विधान आहे, शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. उत्तर, चालुक्य, राष्ट्रकूट, चोळ, यादव या राजांच्या काळात कोरलेले अनेक शिलालेख मिळालेले आहेत. त्यातून भाषा, लिपी, समाजजीवन यांसारख्या बाबी समजायला मदत होते. त्यामुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा फार महत्त्वाचा आणि विश्वसनीय पुरावा मानला जातो. दुसरं विधान आहे, मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. उत्तर, मौखिक साधनांमध्ये ओव्या, लोकगीते, पोवाडे, कहाण्या, दंतकथा, मिथके यांचा समावेश होतो. या माध्यमांद्वारे त्या काळातील लोकांचे विचार प्रकट होतात. त्यामुळे मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. कोणत्याही जवळच्या वस्तुसंग्रहालयास भेट द्या. तुम्ही अभ्यासत असलेल्या कालखंडातील इतिहासाच्या साधनांची माहिती मिळवा व त्यांची नोंद उपक्रम वहीत करा. मुलांनो, तुमच्या गावाच्या जवळ किंवा तुम्ही राहत असलेल्या शहरात एखादे वस्तुसंग्रहालय असेल तर पालक किंवा शिक्षकांच्या मदतीने या वस्तुसंग्रहालयाची भेट घ्या आणि वरील उपक्रम पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इतिहासाची साधने या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.